दारूच्या नशेत बसमध्ये महिलेला लावला हात, महिलेने असा धुतला की झटक्यात उतरवली दारू. पुण्यात बसमध्ये शिर्डीतील एका शाळेत स्पोर्ट टीचर म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लष्करे आपल्या पतीसह व मुलासह प्रवास करत होत्या. यावेळी दारूच्या नशेत असलेल्या तरुणाला बसमधून उतरायचं होतं. यासाठी त्याने महिलेला चुकीच्या ठिकाणी स्पर्श केला. महिलेला नराधमाची विकृती लक्षात येताच त्याची कॉलर धरून सपासप कानशिलात लगावल्या. या महिलेने रुद्रावतार धारण करत व्यक्तीला चांगलाच चोप दिलाय. महिलेने कंडक्टरला बस थेट पोलीस ठाण्यात नेण्यास सांगितले. त्यानंतर संबंधित तरुणाविरोधात तक्रार दाखल करण्यात आली. विशेष म्हणजे या घटनेनंतर एकही पुरुष किंवा महिला त्यांच्या मदतीला धावून आल्या नाहीत. उलट त्यांनी या घटनेत बघ्याची भूमिका बजावली. संबंधित महिलेने पोलिसांना आपली कोणतीही तक्रार नसल्याचे लिहून दिले. तर मार खाल्लेला मद्यपी मूळचा मंगळवार पेठेत राहणारा, त्याचे विशेष काही गुन्हेगारीचे बॅकग्राऊंड नाही. बसमधून उतरताना चुकून धक्का लागल्याचे त्याने पोलिसांना लिहून दिले.
फुल दारू पिलेला. माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे, मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त
दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं? काय केलं असतं?
सॉरी ना ताई.
का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
यांच्या पुढे नाही. बरं, सॉरी.
10 रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतं.
अहो, नाही हो.
हं? नाही हो. तुला काय वाटलं, माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू हं?
अहो, नाही हो ताई.
हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी फक्त. पूजा करून आला ना? प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तुम्हाला? कुठे हात लावला?
सॉरी म्हणलं.
हं?
सॉरी म्हणलं.
तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे. गव्हर्नमेंटची, तुझ्या बापाची गाडी आहे?
बरं, सॉरी म्हणलं.
हा? बरं, आला तर आला.
याच्या पुढे नाही.
मी जागीर तुझ्या बापाची? तुझी जागीर आहे? हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई.
हा? कुठे हात लावला?
अहो, मी फक्त
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो, काय ताई?
काय ताई काय?
ताई.
हा?
सॉरी म्हणलं.
हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो, मी जरा झुंकेमध्ये होतो.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना.
तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं? हा?
बरं, सॉरी ताई, दीदी.
हा?
दीदी, माझी आई, सॉरी.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू तो कोणाला त्रास देत नाही म्हणा.
हा? काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रास, त्याचं काय?
मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
हो,
ताई, शपथ.
तुम्हाला, अहो दादा, तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडला असतं तर काय केलं असतं तुम्ही?
आम्ही सोडत नाही.
हा?
लक्षात घ्या.
पण छेडायची वाटच का बघायची?
ताई, मी तुम्हाला
हा? का बघायची? घ्या चौकीत गाडी.
घ्या चौकीत.
चल चौकीत.
ताई, ऐका.
चल.
ऐका ना.
चल. या लहान लहान पोरी आहे.
याच्या पुढं ऐका ना.
चल चल. याच्या पुढे मी चान्सच का देऊ तुला?
ऐका ना ताई.
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या.
घे चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या. हा?
मनामध्ये पाप आणलंय.
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो.
अरे गपची आता तरी तोंड बंद ठेव ना.
काय बोलायचं?
हा?
इतक्या वेळ गप बसला होता ना, थोड्यासाठी कशाला आई घातलीस हा?
सॉरी म्हणला ना ताई. काय बोलायचं आता?
तिथं कुठं थोपतो तुला उड्या मा बोलतो आई घाला तुला उडी सांगतो मी. माझ्या उडावं लागला आता. अरे तुझ्या आई जाऊ चल.
अरे दादा, अरे मी काय नाही म्हणलं, फक्त
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही काय. आई घालायची कायचं काय तुझ्या आईचं कुत्ता तुझ्या मादरचोद.
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तो.
तिथं थुकतोय आता. तू गप बसला होता. अरे चिकण्या कसली सांगतो तू? गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. हे साम्या चौकीला घे गाडी.
काय चौकीलाच चालली ना आता.
लहान लहान पोरी इथे हा?
ताई.
गप! ताई म्हणायची लायकी नाही तुझी, लायकी नाही.
बोलू नको रे, गप गप.
कसे दात पाडेल ना तुझे.
उतरली पाहिजे आणि परत दारू पिऊन गाडी चालवली नाही पाहिजे.
तुला अशी लायकी करायला बायकोला पण हात लावायचा लायकीचा राहणार
तुम्हाला सोडणार ना पाहिजे तिथं. थांबा की जरा, त्या लेडीजचं काहीतरी ऐका काय सांगते ते. आम्हाला हौस आली तिकडे चौकीला न्यायला.
घे.
काय चाललंय तुमचं? काय चाललंय? बाईला सपोर्ट करायचं तुम्ही आम्हालाच हे करता काय?
माहिती मला, सांगू नको.
ए, पड जरा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.